पावसाळ्यापूर्वी नालेसफाईची कामं वेळेत व्हावी यासाठी पालिकेनं यंदा आधीच पावलं उचलली होती. त्यानुसार निविदा प्रक्रियाही राबवण्यात आली. मात्र वारंवार मुदतवाढ देऊनही निविदेला प्रतिसाद मिळत नसल्याचं चित्र दिसून आलं. त्यामुळे निविदेतील अटी शर्ती शिथिल केल्या गेल्या. अखेर आता दिवा प्रभाग समिती वगळता उर्वरित आठ प्रभाग समितींमधून ठेकेदार पुढे आल्यानं शनिवारपासून नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. ठाणे महापालिका हद्दीतील कळवा प्रभाग समिती सर्वाधिक दोनशे एक नाले असून त्याखालोखाल दिव्यात एकशे एकतीस, नौपाडा प्रभाग समितीत एकोणपन्नास, वागळे इस्टेटमध्ये अडतीस, लोकमान्य सावरकर नगरमध्ये चौतीस, उथळसरमध्ये चौतीस, वर्तकनगरमध्ये एकोणतीस, माजिवडा मानपाडा चव्वेचाळीस, मुंब्र्यात ऐंशी नाले असल्याची नोंद आहे. यंदाही नालेसफाईच्या कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण करून पंधरा एप्रिलपासून कामं सुरू करण्याचे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले होते. त्यामुळे पालिकेनं मार्च महिन्यातच नालेसफाईच्या कामाच्या नऊ प्रभाग समितीनिहाय निविदा काढल्या. पालिकेनं टाकलेल्या काही अटी आणि शर्तींमुळे ठेकेदारांनी नालेसफाईच्या कामांकडे पाठ फिरवल्याचं दिसून आलं. तसंच यंदा खर्चात देखील तीन कोटींची कपात केली गेली. त्यामुळे देखील ठेकेदारांनी नकार घंटा वाजवली होती. त्यामुळे पालिकेनं वारंवार निविदेला मुदतवाढ दिली. त्यानंतर वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर या ठिकाणीच ठेकेदारांनी निविदा भरल्याचं दिसून आलं. त्यानंतर पालिकेनं पुन्हा निविदेला मुदतवाढ देत बावीस एप्रिलपर्यंत वाढवली मुदत. ही मुदतवाढ देत असताना निविदेत असलेली आपत्कालीन परिस्थितीत वर्षभर नालेसफाई करण्याची अट शिथिल करण्यात आली. ही अट शिथिल करण्यात आल्यानं अखेर दिवा प्रभाग समिती वगळता उर्वरित आठ प्रभाग समितींना ठेकेदार मिळालेत. त्यानुसार आता शनिवारपासून नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती पालिकेनं दिली. त्यानुसार माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमधून नालेसफाईच्या कामांना सुरुवात होणार असल्याचंही सांगण्यात आलं.